पनवेलमधील सुप्रसिद्ध ओरियन मॉलच्या आठव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त ग्राहकांसाठी शॉप अँड विन स्पर्धा आयोजित केली होती. या समारंभात लकी ड्रॉद्वारे अभिनेत्री केतकी माटेगावकर हिच्या हस्ते सोडत काढण्यात आली. त्यामध्ये प्रथम दुर्वेश विरेकर तर द्वितीय जयंत दास हे पुरस्काराचे मानकरी ठरले. या समारंभासाठी तरुणाईंनी मोठी गर्दी केली होती. यावेळी केतकीने मला वेड लागले प्रेमाचे हे गाणे गायले.
इथे कोणाकोणाला गाणं येतं? मला वेड लागले प्रेमाचे गाणं कोण कोण आमच्यासोबत गातं? सगळ्यांना गायचं त्याच्यात no option. Raise your hands.
ये.
बघा, ओके.
मला वेड लागले
ये ओहो
प्रेमाचे, रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा,
ये
कुंदकळ्यांना वेलींना सांगा रे सांगा, हे भास होती कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे.
Everyone together, come on.
मला वेड लागले प्रेमाचे, मला वेड लागले प्रेमाचे, प्रेमाचे, प्रेमाचे.
हा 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 हा, सो नाईस. आणि तुम्ही पण काही सिंगर स्पॉट केला.
मुंबई पुण्यासारख्या मॉलमध्ये आपण जातो किंवा तुम्ही गेला असाल, आज पनवेलला आल्यावर Orion Mall मध्ये कसं वाटलं?
मला खूप छान वाटतंय. मंगेश परुळेकर यांनी इतकं छान आमंत्रण दिल्यानंतर मी येणारच होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला काय आवडलं इकडलं, ती म्हणजे इकडली वाईब. कारण ना पनवेलमध्ये मी खूप लहानपणी आले होते आणि तेव्हाचं जे पनवेल मी बघितलं होतं आणि आता Orion Mall इतके छान छान मॉल्स इथे झालेले आहेत. त्यामुळे पूर्ण एक ना लोकांच्या काय म्हणतात लाईफस्टाईलमध्ये चेंज झालेला आहे. त्यामुळे मला खूप आवडलं इकडे येऊन. मला ओरायन मॉलबद्दल स्पेसिफिकली असं सांगावंसं वाटतं की मी 19मध्ये, मला वाटतं 2019मध्ये मी आले होते ओरायन.
आला होता तेव्हा मी 19ला मी स्पीच करतो.
हां. येस. सो 2019मध्ये जेव्हा मी आले तेव्हा Orion Mall जस्ट नुकता बनला होता आणि आता इतक्या वर्षांनी जेव्हा मी बघतेय तेव्हा जसा ट्रेंड बदलत गेला तसा Orion Mall मधल्या शॉप्सचं किंवा ओव्हरऑल मॉलचं जे काय इंटिरियर म्हणा, सगळंच म्हणा, ते इतकं छान डेव्हलप झालं.
हो, सुरुवात डेव्हलप चालू.
It's according to 2024.
Madam, आता इकडे बघितलं तुम्ही, अजून काही इकडे कमी वाटतंय का Orion Mall? का हे अजून पाहिजे तुम्हाला कपड्यांचं किंवा शूज मधलं कुठलं <laughs> काय वाटतंय?
हे कमी, ह्याला जर मी कमी म्हणाले ना तर मग जास्ती काय मला माहिती नाहीये, कारण कसं असतं, मी आत्ताच युरोपला जाऊन आले.
माहित नाही.
मी तुम्हाला गंमत सांगते.
हां,
आता मला असं वाटायला लागलं की आपण परदेशात जाऊन तिकडे डॉलर्समध्ये, युरोमध्ये शॉपिंग करण्यापेक्षा जर Orion Mall सारख्या मॉल्सनी त्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या कम्फर्ट झोनप्रमाणे आपल्या शहरात जर आणून दिलं तर आपल्याला जायचीच गरज नाही.
करण्यापेक्षा हां,
तिथे जायचं आणि फक्त बघून यायचं, तिथे शॉपिंग करायची गरज नाहीये ॲक्च्युली.
बघून यायचं तिकडे शॉपिंग करायची, इकडेच करायची.
हां, म्हणजे I remember मी स्वित्झर्लंडला गेले होते आणि तिथल्या एका शॉपमध्ये मी जे काय घड्याळं बघितली, स्विस शॉप्स, ती सगळी घड्याळं इकडे दिसत
सगळीकडे.
हो, तिकडेच आहे, सेम आहे.
आहेत मला. त्यामुळे मला इतकं छान वाटतंय की असे मॉल्स किंवा एस्पेशली मी मंगेश परुळेकरांबद्दल म्हणेन की त्यांच्यासारख्या लोकांनी जे ट्रेंड्स म्हणा किंवा लाईफस्टाईल म्हणा हे डेव्हलप करण्यामध्ये कुठेतरी कॉन्ट्रीब्युशन केलं आहे.
हो, हां, येस,
सो I congratulate हिम. आणि आज 8वा वर्धापन दिन आहे Orion Mall चा, त्यामुळे मी खूप त्यांना शुभेच्छा देते, मनन परुळेकरला शुभेच्छा देते आणि मी सगळ्यांनाही विनंती करेन की मॉल्समध्ये जायचं असेल तर पनवेलमध्ये इतका मोठा मॉल आहे तर तुम्ही इथेच येऊन शॉपिंग करू शकता.
पाठवते.
तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही आहे किंवा कोणाला सांगायची गरज नाही.
जायची गरज. Thank you.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें।